नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न समिती म्हणजे कारंदा वाशी मावकल्ली बाराशे ऐंशी क्विंटल किमान राय पाच हजार नऊशे कमाल राय सहा हजार पाचशे पाच सर्वसाधारण राय सहा हजार दोनशे साठ रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाली दोनशे क्विंटल किमान दर आहे पाच हजार सातशे कमाल दर आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली तीन क्विंटल किमान दर आहे सहा हजार दोनशे पाच कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे सहा हजार दोनशे पाच रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकाले दहा हजार सतरा क्विंटल किमान दर आहे पाच हजार आठशे कमाल दर आहे सहा हजार चारशे ऐंशी सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये